हातकणंगले तालुक्यातील यळगूड इथल्या जवाहर साखर कारखान्याच्या पेट्रोल पंपासमोरील टायर पंक्चर दुकानदार गिरीश पिल्लाई यांचा 29 ऑगस्टला निर्घृण खून झाला होता. या प्रकरणी हुपरी पोलिसांनी अल्पवयीन मुलासह 19 वर्षीय नचिकेत विनोद कांबळेला अटक केली आहे. टायरमध्ये हवा भरण्यासाठी 10 रुपयांच्या झालेल्या वादातून खून केल्याची कबुली नचिकेतनं सुरुवातीला दिली होती. मात्र पोलिसांनी अधिक तपास केला असता हा खून सुट्ट्या पैशाच्या वादातून नव्हे तर टायर पंक्चर दुकान चालवायला देण्याच्या कारणावरून झाला असून त्यासाठी 2 लाखांची सुपारी दिल्याचंही उघड झालंय. या प्रकरणी आज आणखी एका अल्पवयीन मुलासह हुपरीमधील 24 वर्षीय तुषार उर्फ अनिकेत शामराव कांबळे आणि रेंदाळमधील 22 वर्षीय आर्यन दत्तात्रय घुणके यांना अटक केल्याची माहिती इचलकरंजी विभागीय डीवायएसपी समीर साळवे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
यळगूड इथल्या जवाहर साखर कारखान्यासमोर गिरीश पिल्लाई यांचं टायर पंक्चरचं दुकान गेल्या 20 ते 25 वर्षांपासून आहे. गिरीश पिल्लाई हे टायर पंक्चरचं दुकान विक्री करून आपल्या गावी केरळला परत जाणार होते. मात्र दुकान चालवायला देण्याच्या कारणावरून त्यांचा अजय शिंगे याच्याबरोबर किरकोळ वाद झाला होता. त्यातून अजय शिंगे यानं तुषार कांबळे याला पिल्लाई यांच्या खुनाची सुपारी दिली. या खुनासाठी 2 लाख रुपयांची सुपारी घेऊन गुरुवारी रात्री तुषार कांबळे यानं नचिकेत कांबळे, आर्यन घुणके आणि एका अल्पवयीन मुलासह एकूण 6 जणांनी मिळून सँट्रो कार आणि दुचाकीवरून गिरीश पिल्लाई यांचं दुकान गाठलं. 6 जणांनी पिल्लाई यांच्यावर हल्ला करत डोक्यात टॉमीचा घाव घालून चाकून भोसकून त्यांचा निर्घृण खून केला होता. सुरुवातीला सुट्ट्या पैशाच्या वादावरून खुनाची कबुली देणाऱ्या संशयितांनी प्रत्यक्षात 2 लाख रुपयांची सुपारी घेऊन खून केल्याचं उघड झालंय. याबाबतची माहिती पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान सुपारी घेऊन पंक्चर व्यावसायिकाचा खून केल्याचं उघड होताच हुपरी परिसरात खळबळ उडाली. शहरातील सर्वपक्षीय नेते मंडळी, कार्यकर्ते यांनी पोलीस ठाण्यात येऊन या घटनेचा निषेध करत संशयित आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पोलीस निरीक्षक NI Chaukhande, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सतीश कळमकर यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक Prasad Kolpe, Raosaheb Hazare, Ashok Chavan, head constable Prabhavati Sawant, police constable Mandavkar, Bapu Kole, Prabhakar Kamble, Eknath Bhangare, Uday Kamble, Satappa Chavan, Sandesh Shete यांनी परिश्रम घेतले.